नाही खाणार.
झाला तुमचा हा? मी रात्रभर काम करते, करंजा करते, लाडू करते, शंकरपाळ्या करते, चकली करते, कुणासाठी करते हे? एक घास तरी खाल्लाय का तुम्ही?
नाही, नाही खाणार, नाही खाणार, नाही खाणार.
का नाही खाणार हा?
एक वेळेस ते इश पिन इश खाईल, पण करंजी लाडू दिवाळीचं फराळ खाणार नाही मी, नाही.
खाणार आहे का नाही ते सांगा पहिले. का खाणार नाही?
नाही. नाही म्हणलं की नाही खाणार नाही. काय?
अहो पप्पा, मम्मी म्हणते खावा तर खावा की, काय झालं?
तू खाल्ला का घास तर खाल्ला का?
नाही.
हा, कसं बरं बोलले. मग मी कसं खाऊ? कसं जीवाला मुकीन मी, पण खाणार नाही.
नाही खाणार होय तुम्ही?
नाही नाही नाही, शपथ घेतली ना, नाही.
नाही खाणार? बघतेच कसं खात नाही.
नाही.
नाही खाणार का तुम्ही हा?
नाही. नाही.
नाही खाणार आहे तुम्ही हा?
नाही खाणार मी. जायला सगळं तुझं दिवाळीचं खाऊन मला जीवन लय जगायचंय अजून पुढं. लवकर यार वेळी मरायचं नाही. तशीच रडत का बसाना. नाही खाणार रे बाबा, विष खाईन, घर सोडून जाईल, पण खाणार नाही मी दिवाळी. दिवाळी खाणार नाही. दिवाळी खातो काय यायला लागायचं का माहिती.
अगं मम्मी, नको ना रडू, खातात की ग पप्पा. ए मम्मी, तसं नाही म्हणत. अगे मम्मी, गप बस की ग.
ए राधू, काय करती? कशी आहेस तू? काय कुठे कोण रडतंय इथं? कोण रडतंय या? दीदी काय? दीदी, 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 काय झालं रडायला तुला?
मम्मी रडती या.
काय झालं सांग. काय झालं? रडते का तू? दीदी, दाजी कुठे गेले? का रडते तू? अगं असं काय करायला लागली? मी आलोय गावावर भांडण सांगशील का नाही मला तू? ए दीदी, अरे दीदी, मी आलोय ना, सांग ना मला, कोण काय म्हणलं तुला? बघतो त्याच्याकडे. कोण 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 आहे? कोण काय म्हणलं? अगं ऐक ऐक ऐक, अगं मी आलोय गावावरून तुला भेटायला. काय झाले सांगते ना मला. मला सांगा, मी बघतो की काय होतंय तुला. कोण काय म्हणलं बघतो त्याच्याकडे. कोण दाजी काय म्हणलं का तुला? दाजी काय म्हणलं का? बघतो मी. दाजी, दाजी काय म्हणलं का? अरे देवा, हे काय पद्धत आहे दिदे? राजू, काय झालंय का हिला नेमकं? का रडती ती एवढी?
अरे सोनू मामा, ते मम्मीनी रात्रभर करंजी, लाडू, शंकरपाळ्या हे सगळं बनवले, पण पप्पा खाईना त्याच्यामुळं.
काय झालं पप्पाला? पप्पाला काय झालं? का खायला पप्पा? दाजीने दिवाळी खायला नाही? काय झालं? सणासुदीला माझ्या घरी नाही रडलं. कुठे दाजी? दाजी कुठे आहेत? दाजी कुठे गेलं?
अरे मामा, तिथं कुठं असते?
हं? दाजी कुठे? दाजी कुठे? बघतो दाजीकडे कुठे.
अरे अरे तिकडे आहे.
दाजी बघतो जरा. दाजी कुठे? मला बघू दे कुठे. कुठे दाजी? ओ दाजी, कुठे तुम्ही? दाजी कुठे राहताय तुम्ही?
अरे तो बघ तिथे.
दाजी, काय झालं? लाडू चुडा काय खाल्लं?
नाही खाणार.
नाही खाणार.
मेवण्या भाऊ, कधी आला तुम्ही?
मी आता आलो दाजी, बहीण रडती दिवाळी सणासुदीचं का रडावं लागला तिला तुम्ही?
नाही खाणार.
का नाही खाणार?
करंजी लाडू का? अरे तुझ्या बहिणीने काय करंजा केलाय का लाडू केलाय ते?
दिवाळी मला लाडू करायच करणार बहीण, दुसरं काय करणार आहे?
अरे तू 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 तू- तुझीच वाट बघत होतो मी खायासाठी.
माझी वाट?
हा.
मग मी सुद्धा खायला जमत नव्हतं का तुम्हाला?
आपण दोघं मिळून खाऊ आता. चल
खाऊ खाऊ, चला चला, काय होतंय बघतो मी का खात नाही तुम्ही. चला चला चला.
चल चल चल, ये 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 ये. मला अजून लय जगायचंय रे, मला लय जीवन जगायचं.
अहो खायला लागणार माणूस.
माणसाला फक्त मनुष्य जन्म फक्त एकदा असतो रे, मला लय जगायचं लेकर बाळाचं.
अहो दाजी जगणार ना तुम्ही.
लेकर ही तुझ्या बहिणीने दिवाळी केली.
वा वा वा, किती छान केले बघा माझी बहीण किती सुगरण आहे. असा नाजूक लाडू केला या, खुसखुशीत करंजी केली या.
सुगरण नाही, ही लाडू नाही. खुसखुस का फुसफुस तुला कळ.
अहो खुसखुशीत.
ही लाडू नाही, ही दगड पण नाही, ही लोखंड पण नाही.
मग काय आहे? मग काय आहे? अहो हाय काय मग ते?
तुला थोड्या वेळाने कळ. ही एवढी तुझ्या बहिणीने दिवाळी दिलती, इथं ठेवली होती मी.
बर.
तीन मांजरं खिडकीत आली.
हा मग
ही लाडू फुटा नाही, करंजी फुटा नाही, शंकर तीन मांजरं इथंच मेली.
कुठे गेली?
इथं मेली, बाहेर फेकून दिली.
काय बोलताय? असं कसं होईल?
आहे
माझी बहीण एवढी सुग्र नाही, असं कसं मरताय ना?
सुग्रण. आता तुला कळत की तुझी मैत्रीण आलती दिवाळी खायला, तिन्ही मैत्रीण पळून गेल्या का नाही सांग?
होय राजू.
हा, गेल्या.
तो खाली का दिवाळी?
नाही.
खोट वाटतंय. पोरा इकडे, पोरा इकडे, ही पोरग आहे माझं.
कोण बोलतोय? हा ओ मा
आकर हे तीन दात कशाने पडलं?
दिवाळी का?
ओ दिवाळी खाऊन
दिवाळी खाऊन फुटला काही लाडू तुला? फुटला का?
नाही.
अरुण नका, रडू नका, रडू नका.
जातो, तुझं काम झालं. ती लय मोठी साडेसाती.
अहो दाजी साडेसाती कशी काय? माझी बहीण एवढी सुगरण आहे.
फॉल्ट तुझ्या बहिणीत त्या लाडूत मला माहित नाही.
अहो अहो शक्यच नाही फॉल्ट, माझ्या बहिणीत फॉल्ट होऊ शकत नाही.
फोडून दाखव.
थांबा, लाडू फोडत नाही का?
फोड फोड
दाजी,
दोघं फोड.
अरे बस. अहो बस. फुटला नाही लाडू.
वेल्डिंग वाल्याला कॉल करता, वेल्डिंग वाल्याला.
लाडू फोडाय
त्याला म्हणलं पोट मारा तुझ्या भावाच व्हायला, वेल्डिंग मशीन घेऊन ये.
काय बोलता?
नकार दिला. जेसीबी आणला होता, त्या लाडू न घातला, जेसीबीचं चाक बेंड झाला, अंगलट आला रे खेळ, अंगलट आला.
तुझी लाडू फोडायला. अरे अरे अरे, असं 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 कसं आवडून आलं शक्य कसं नाही.
फुटत नाही. भितडावर बूट घातला, भितडावर ओढला, इथं डोकं फुटलं माझ्या मित्राचं.
हो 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 हो, मित्राचं फुटलं डोकं.
आणि ही शंकरपाळ्या नाहीत, पोरांच्या खेळणाऱ्या गोट्या तरी बरं.
मग काय? गोट्या? अहो गोट्या तर काय त्या मैद्याच्या गोट्या असेल का?
नाही फुटत, हे फुटत नाही. कसं खाऊ मी? काय आपण दोघं पण मिक्सर.
मिक्सर घ्या, मिक्सर घ्या. कसं फुटत कसं नाही बघू. लाडू फुटवलंय त्या.
कसं बघू?
काय निघाला काय का?
नाही तर निघलाय मिक्सर मधनं तर.
ए राजमा, हलबत आहे, खलबत आहे का, खलबत आहे का?
हे टाकल्या का नाही? टाकल्या नाही त्यात.
बघू बघू. हा, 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 हा.
हा, चल घे मिक्सरला, चल. हे बघ, हे बघ.
बघा, पीठ झालं असेल, पीठ झालं असेल, तिथं पीठ झालं असेल, पीठ झालं असेल, पीठ मग काय शंकरपाळ्या.
शंकरपाळी इथं भागाचं बाग कुठं बघ, इथं दाखव, इथं दाखव.
दिदे, दिदे, शंकरपाळ्या.
फुटले का? वाकल्या रे, वाकल्या, भांड्या वाकल्या, भांड्या वाकल्या वाकल्या वाकल्या.
अरे भांड वाकलं, भांड. शंकरपाळ्या फुटल्या नाही तर
मिक्सर जळला, दूर निघलं.
पटांगण झालं. गाड्या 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 गाड्या. दाजी, हे काय नशिबाला आले.
दगड घे, चला चला बाहेर.
त्यांना फोडलं पाहिजे. आज लाडू फोडूनच बघायच्यात मला. बघ.
सोन्या, सोन्या, सोन्या.
दिदे, बोल बोल दिदे, काय म्हणती, काय म्हणती बोल.
खाल्ली करा त्यांनी दिवाळी.
लाडू केले तर काय केलं, काय टाकलं त्यात? पाक टाकला काय फेविकॉल टाकलाय तू?
काय झालं सोन्या, तू नाही खाल्ली दिवाळी?
का नाही खाल्ली अजून, मी नाही खाल्ली. खातो थांब, दमय त्याला जरा अजून दमय. लय गुणगान गायच्यात मला तुझं. थांब जरा 2 मिनिटं उगाच सांगतो तुला, थांब जरा.
काय रे सोन्या, काय झालं?
ते बघू दे लाडू.
लय खुसखुस होती काय लय?
नाही आता मला कळा नाही तिथं तुझी गेली का माझी गेली, मलाच कळा नाही. मला जरा वेळ दे, मी जरा बघतो मग सांगतो तुला.
अरे
खातो मी दिवाळी. हा, दाजीला बी खाऊ घालतो. खुश ना मग?
अरे तू पण काय ते दाजीच्या ऐकण्यात गेला काय? कान भरवलं तुझं?
नाही की दिदे, तू माझी बहीण आहे, दाजी नंतर, आधी तुझं बघणार ना मी. हा, तू खुश तर मी खुश. दाजीचं काय, दिवाळी खायला घालून जातो त्यांना मी. तू काळजीच करू नको, मला थोडा टाइम दे, मी तुला सांगतो. दाजीला दिवाळी खाऊ घालतो.
सोन्या, चल सोन्या.
थांब, दाजी बोलायला बघतो मी काय होतं त्यांना.
सोन्या, चल.
हो दाजी, कुठे लाडू?
हा, आज चल की बाबा, लवकर लवकर.
आलो आलो दाजी, आलो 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 आलो.
किती वेळ झालं? फारशी आणि हे दगड आणि गोळा केले.
घ्या घ्या घ्या, फोडायचा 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 फोडायचा.
ही बघ, ही फारशा खाली.
हा हा,
हा, तर फारशा ठेवल्या. हा, ही लाडू. हा हा हा, चला हे करायचं आता. फोडायचं का? हा, इधर.
फोडा, घ्या फोडा.
हा, हा, दोन चार देवाची नावं घ्यावायची, त्याशिवाय फुटणार नाही. हा, कोणा कोणा घ्यायचं? खंडोबा राया, खंडोबा आता साहेब साडेसाती माग काय असन, कुणी इडापिडा केली असन, कुणी करणी फिरणी लिंबू नारळ केला असन, सारी माझ्या निघून जाऊ दे, लाडू फुटू दे, तुझी बहीण खुश होऊ दे.
खंडोबाचं नाव घ्या अगोदर. फुटू दे रे देवा, फुटू, खुश होऊन दे तिथे.
हा, माग सर उडून फिरू लाग.
माग सर अजून हो, माग सर, माग.
Sir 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 sir.
बघा बघा, लाडू पडा, लाडू पडा.
अरे देवा.
काय दाजी?
अरे मग काय येड, मला जगायचंय अजून लय दिवस. लेकर बाळाच्या तोंडाकडे बघ.
जगलंच पाहिजे दाजी, लेकरा पोळा तोंडाकडे बघून तरी जगावं.
फरशी फुटले पण लाडू फुटलं नाही रे बाबा.
अवघड आहे.
काय माझं चुकलं? घी चप्पल हान माझ्या तोंडात, हान माझ्या तोंडात.
दाजी, दाजी, नाही दाजी, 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 चुकलो चुकलं, मलाच माफ करा दाजी, चुकलं माझं, उगाच आव आणला मी.
लेकर बाळ सणसूद 10 हजाराची दिवाळी भरून सुद्धा लेकर बाळ माझी उपाशी येते, बघितलं का?
नाही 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 नाही, रडू नको. नाही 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 नाही, आपण काहीतरी त्याच्या उत्तर काढू. तुम्ही घरात चला, घरात चला तुम्ही दाजी.
ही फरशी फुटली, तुकडं झालं, हे तुकडं झालं हे, पण लाडू फुटला नाही.
फुटू द्या, फुटू द्या.
ही लेकर बाळ दिवाळी करून सुद्धा उपाशीत लेकर माझी आज.
अवघड आहे.
काय पाय धरतो तुम्हाला? चला चला घरात. माझा अवसर गेला तिच्या आईला. कणकणी आली, सलाईन धरायला लावावं लागतंय पाहिजे.
नाही नाही, सलाईनची काही गरज नाही. हा? अहो, दाजी.
अवसान गेलं रे, अवसान गेलं, अवसान गेलं अंगात, कणकणी आली, कणकणी आली, कणकणी आली, कणकणी.
नाही, अवसान कसं जातंय? मी आहे की, मी आहे की, मी आहे की, मी आहे की. कशाला अवसान जाऊन जातोय जावा.
सलाईन लावायला लागते मला आता.
बसा बसा जरा, आत बसा, आत बसा जरा, आत बसा.
सोन्या, सोन्या,
भांड तुटलं.
फरशी फुटली,
काय ह्यात लाडू पाक टाकलाय का डांबर टाकलाय पिवके?
डांबर.
लेकर बाळ उपाशी झाला, जबाबदार कोण?
अरे
सोन्या, इकडे इकडे की, इकडे इकडे सोन्या.
इकडं इकडं काय म्हणते? अगं तुझ्या आईला ही धर, आम्ही तिकडे आलो, थांब.
हे पगार तोंडाचे काय इकडे? हा, हे लाडू बनवलाय का डांबराचा गोळा बनवलाय? हे काय? हा? बघते असं काय असं इकडे इकडे तू चार चौकात ये जरा.
काय होतं तुम्हाला?
लगीन करून मी चूक केली का?
हा?
तुझी चूक झाली.
मी तर म्हणलं माझी बहीण एवढी सुगरण आहे, हा दाजीवर
तुला काय झालं आता?
सुगरण मी तर सरपंच आणि तलाठी बोलणार होतो.
टाकलो मी.
लाडू खायला नशीब त्याच्या आईला घरकुल आलेलं कॅन्सल केलं असतं माझं.
बघा की बरं झालं चार चौकात होतो म्हणून आहे घेतली ती.
कुठल्या कंपनीचं यश घातलं गेल्यात?
हा
कुठल्या कंपनी काय घातलं?
काय टाकलंय काय त्यात?
अरे ते थोडस पाक जास्त झाला,
थोडासा
थोड्या थोड्याला एवढा म्हणतात ग.
एवढं कुठली उपमा त्याला ह्या लाडूला?
नॉर्मल. दात पडला, दात पडलं ह्या पोराचं, दोन दात पडलं.
लेट झाला थोडा.
हिच्या तीन मैत्रिणी हिच्या ऍडमिट आहेत दवाखान्यात. कोण बिल
तिकडं मांजरं मिली, मांजर मांजर मिली.
कोण बिल द्यायचं ग त्यांचं? तीन मैत्रिणी ऍडमिट आहेत. तिने दिवाळी खायला लेकरांनी बोलवलं, मी कोणाला बोलावं का नाही त्याच्या आईला. ही खेळ आता एवढा थांबणार नाही,
नाही दाजी, मला तर वाटतं या मी उग बरं आहे, आपलं तातन आपलंच होत म्हणून ग बसावं लागतं या.
खेळ लय लांब जाणार आहे. आता कळलं नाही
चुकलं माझं, मला वाटलं होतं मग सुगरण आहे माझी बहीण, पण दाजीची अशा अवस्था बघून मला तर काय थांबवायचं नाही बाबा.
ना बाबा.
कुठे माझी बॅग राहता, मी जातो, मी जातो.
अरे अरे दिवाळी बांधून
दाजी दाजी, दिवाळी दिवाळी लय खाल्ली दाजी. अशी दिवाळी आयुष्यात पुन्हा खाणार नाही.
तुझी बहीण सुधरेल.
मी तुम्हाला नवीन दिवाळी घेऊन येतो. माझा पदरचा पैसा जाऊन द्या, काळजी करू नका. आलोच मी राधा, येतो मी. बाय.
दिवाळी पाहिजे. अरे मामाला जरा. अगं तू काय कोणाची तू तू काय केलं मला वर्ण मध्ये खाल्लं नाही. हा.
ले खाता नाही तरी चवीनं केलं, सारखं नाव ठेवता सदा ना कदा.
हॅलो मित्रांनो, अजून ह्याला म्हणते नाव ठेवा. तुम्हाला दिवाळी पाहिजेत का? कोणाला पाहिजेत असलं तर मला कमेंटमध्ये सांगा. सोमादादा दिवाळी थोडीफार आम्हाला पाठवून द्या. म्हाताऱ्या माणसांसाठी लुसलुसीत लाडू.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.